संयम गमावलेल्या व्यक्तींनी दिवसातून रोज एक ते दोन तास मौन पाळायला हवा. असे केल्याने मानसिक शांतता आणि आत्मनियंत्रण वाढू शकते. मानसशास्त्रानुसार मौन आत्मपरीक्षणाची संधी देतो, ज्यामुळे व्यक्ती आपल्या भावनांना समजून घेऊ शकते आणि अनावश्यक प्रतिक्रियांपासून स्वतःला रोखू शकते. संशोधन दर्शवते की मौनामुळे ऑक्सिटॉसिन आणि सेरोटोनिन हार्मोन्स वाढतात, जे आनंद आणि स्थैर्य देतात. यामुळे व्यक्तीचा तणाव आणि चिडचिड कमी होते. शिवाय मौनामुळे मेंदूची कार्यक्षमता सुधारते आणि विचार स्पष्ट होतात. दररोज काही वेळ मौन पाळल्याने संयम, सहनशीलता आणि आत्मनियंत्रण वाढते. यामुळे नातेसंबंध सुधारतात, निर्णय क्षमता विकसित होते आणि मानसिक आरोग्य मजबूत होते. म्हणूनच संयम गमावलेल्या व्यक्तींनी मौन धारणेचा सराव करावा, जेणेकरून त्यांचे जीवन अधिक संतुलित आणि सकारात्मक होईल. धन्यवाद.